गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली, क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
मुंबई उच्च न्यायालयातील सुनावणीचे काम आटोपून मध्यवर्ती बसस्थानकात उतरल्यानंतर शाहूपुरी पोलीस ठाण्याकडे निघालेले सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल दशरथ मुळे यांना खाजगी ट्रॅव्हल्सच्या एजंटनी बेदम मारहाण केली. हा प्रकार मंगळवारी रात्री 11:30च्या सुमारास महालक्ष्मी चेंबरसमोर घडला. मुळे यांच्या फिर्यादीनुसार तिघांवर गुन्हा दाखल झाला असून यातील दिलदार मुजावर आणि जावेद मुजावर या दोघांना पोलिसांनी अटक केली. शाहूपुरी पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल मुळे हे उच्च न्यायालयातील सुनावणीसाठी मुंबईला गेले होते. मंगळवारी रात्री ते एसटीने मध्यवर्ती बसस्थानकात पोहोचले. शाहूपुरी पोलीस ठाण्याकडे जाताना महालक्ष्मी चेंबरसमोर खाजगी ट्रॅव्हल्सच्या एजंट अकीब पठाण हा धावत आला. पुण्याला जाणारी ट्रॅव्हल्स लागली आहे असे म्हणत तो हाताला धरून ओढू लागला. मुळे यांनी त्याला पोलीस अधिकारी असल्याचे सांगितले, तरीही तो बसपर्यंत ओढून घेऊन गेला. यावरून दोघांमध्ये बाचाबाची झाली. मुळे हे पोलीस निरीक्षक संतोष डाके यांना फोनवरून घडलेल्या प्रकाराची माहिती देत असताना तिघांनी त्यांना बेदम मारहाण केली. सहाय्यक पोलीस निरीक्षक मुळे हे साध्या वेशात होते. आपण पोलीस अधिकारी असल्याचे ते ओरडून सांगत होते, पण पोलीस आहेस ना, तुला बघून घेतो असे म्हणत तिघांनी त्याला मारहाण केली. या घटनेने परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. या गुन्ह्यातील अकीब पठाण, दिलदार मुजावर आणि जावेद मुजावर या तिघांवर गुन्हा दाखल झाला असून यातील पठाण वगळता इतर दोघांना पोलिसांनी अटक केली आहे. पोलिसांनी संशयितांची धरपकड सुरू करताच बुधवारी सकाळी महालक्ष्मी चेंबरसमोर ट्रॅव्हल्स चालक आणि एजंटची गर्दी जमली होती.
बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.